नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एखाद्या पक्षाचा नेता किंवा एखाद्या संघटनेचा नेता हा नेता म्हणून का मान्यता पावतो, त्याचं कारण म्हणजे तो जे काही निर्णय घेतो ते निर्णय त्याचे कार्यकर्ते, समोर बसलेली जनता ही मानत असते. ती मानते निर्णय म्हणूनच त्याला नेता म्हणतात की जो नेतृत्व करू शकतो. ज्याने आदेश द्यायची खोटी की समोरचे कार्यकर्ते लागलीच कामाला लागतात आणि ते काम तडीस नेतात. म्हणजे एकमेकाप्रती एवढा विश्वास असतो की कार्यकर्ते तयारीत असतात की आपला ने नेता जो आहे तो असा निर्णय घेणार की ज्याच्यामुळे निश्चितपणे तो प्रश्न सुटेल, तडीस जाईल किंवा एखादा बदल घडून येईल, याची खात्री या कार्यकर्त्यांना असते. आणि नेत्याला सुद्धा ही खात्री असते की आपण एखादा निर्णय घेतला, आपण एखादा आदेश दिला की समोरचे कार्यकर्ते पूर्णपणे जीव लावून ते काम करतील आणि ते तडीस नेतील, पूर्णत्वास नेतील. त्यामुळे त्यालाच नेता म्हटलं जातं. तुम्हाला आठवत असेल की करोनाच्या काळामध्ये ज्या वेळेला अत्यंत कठीण परिस्थिती होती, सगळे घरामध्ये बंद होते आणि तिथे मात्र रुग्णालयांमध्ये सगळे डॉक्टर्स असो, रस्त्यावर पोलीस किंवा रुग्णालयामधले नर्सेस हे सगळे चोवीस तास काम करत होते. रुग्णांना वाचवण्याचं काम करत होते, त्यांच्या उपचार करण्याचं काम करत होते आणि अत्यंत धोक्याच्या स्थितीत होते. आणि अशा वेळेला त्यांना कुठेतरी निश्चितपणे एक आधार देता यावा, त्यांचं एक मनोबल वाढावं या दृष्टीने नरेंद्र मोदींनी घोषणा केली होती की आपल्याला काही काळासाठी लाईट बंद ठेवायचे आणि घरामध्ये दिवे लावायचे किंवा टाळ्या वाजवायच्या, थाळ्या वाजवायच्यात, घंटा वाजवायच्यात आणि त्यांना एक प्रकारे प्रोत्साहन द्यायचे. हे जेव्हा नरेंद्र मोदींनी घोषणा केली ती अर्थातच ऑनलाईन होती, तेव्हा कुठेही कोणी बाहेर पडू शकत नव्हतं. ती घोषणा ऑनलाईन केल्यानंतर आपण पाहिलं संपूर्ण देशात लोकांनी ते मानलं. त्यानुसार लोकांनी काही काळ लाईट बंद केले आणि दिवे लावले, टाळ्या वाजवल्या, घंटा वाजवल्या. पण अनेक लोकांनी हे सगळं केलं. देशभरामध्ये हे सगळं जे आहे ते लोकांनी त्याचं पालन केलं. मग हे का झालं की नरेंद्र मोदींना खात्री होती की आपण जे करू ते कशासाठी आहे, तर या डॉक्टरांना एक प्रकारे मानवंदन आहे, त्यांना एक प्रकारे त्यांच्याप्रती एक आदर आहे, तो निश्चितपणे लोक व्यक्त करतील आणि आपण ह्या जो निर्णय घेणार आहोत तो लोक मान्य करतील, म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. ते विचारत बसले नाहीत की मी निर्णय घेऊ का किंवा मी करू का, केलं तर चालेल का, तुम्ही मला पत्र पाठवा किंवा तुम्ही मला काहीतरी मेसेज पाठवा, मग असे मेसेज आल्यावर मी निर्णय घेईन, असं काही ते करत बसले नाहीत. त्यांनी निर्णय घेतला, लोकांनी त्याचं पालन केलं.
आता आपण उद्धव ठाकरेंची सभा ऐकली अंधेरीमध्ये झालेली, बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने तो सोहळा झाला आणि त्याच्यामध्ये Uddhav Thackeray हे भाषण करताना अनेक प्रश्न विचारत होते. त्यावेळेला मनामध्ये हा प्रश्न येतो की उद्धव ठाकरेंचा प्रश्नोत्तराचा तास होता का, की आपण प्रश्न विचारायचे, लोकांची उत्तरं घ्यायची आणि त्यानुसार मग आपण वागायचं किंवा त्यानुसार आपण वाटचाल करायची. आणि आपण हे पाहतोय की मागच्या वेळेला तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला, तो मला पटलेला नाही असं Uddhav Thackeray म्हणाले. तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला तो मला पटलेला नाही, तुम्हाला पटलाय का? आता लोकांनी, त्याच्यातल्या अनेक लोकांनी नाही असं म्हटलं असेल, काही लोक काही लोक त्याबद्दल काय बोलले नसतील. हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आता आपल्याला एकटं लढायचंय, तुमची लढण्याची तयारी आहे का? त्यावर ते त्या ठिकाणी हो असा लोकांनी उच्चार केला. आपल्याला जिंकायचंय, तुम्ही जिंकणार का? तर हो. हे प्रश्न Uddhav Thackeray विचारतायत. स्वबळावर लढायचंय, पण आता मी तुर्तास निर्णय घेणार नाही, मी तुमची तुमच्याकडून खात्री मला पटली की तुम्ही स्वबळावर लढण्यास तयार आहात तर मी काही वेळाने योग्य वेळ येताच हा निर्णय घेईन, असंही Uddhav Thackeray म्हणतायत. माझ्या हाती आता काहीच नाही, पण तरी तुम्ही माझ्या पाठीशी आहात का? आता त्याच्यात लोकांची अपेक्षा व्यक्त करायची की लोकांनी सांगायचं की आम्ही आहोत की नाही आहोत. तर हे जे प्रश्न Uddhav Thackeray विचारतायत त्याच्यातून ते खरोखर सक्षम नेते आहेत की नाही याविषयी शंका येते. कारण त्यांना जर खरोखरच मनामध्ये असतं तर त्यांनीच थेट सांगितलं असतं आम्ही स्वबळावर लढणार आहोत, आणि ही नामी संधी होती. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी हा कार्यक्रम घ्यायचा, कारण आता काही निवडणुका नाही आहेत, अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत पालिकेच्या, त्यामुळे आता असा मेळाव्याच्या माध्यमातूनच लोकांशी संपर्क होणार होता त्यांचा. असा पुन्हा एखादा मेळावा घ्यायला माहीत नाही कधी संधी मिळेल, मग आत्ताच संधी होती आणि चर्चाही ती होती की स्वबळावर लढणार की नाही लढणार या निवडणुकीत, की महाविकास आघाडी म्हणून लढणार. स्वतः Sanjay Raut मात्र बोलून मोकळे झाले होते की आम्ही स्वबळावर लढणार, पण Uddhav Thackeray मात्र तयार नाही आहेत अजून. त्यामुळेच त्यांनी मी वेळ येताच निर्णय घेईन असं मोघम त्या ठिकाणी ते बोलले. मग त्या बोलण्यामध्ये कुठेही हा ठामपणा नव्हता की आम्ही स्वबळावर लढणार आहोत असं म्हटलं असतं आणि आता तुम्ही तयारीला लागा, पुढच्या निवडणूक कधी जाहीर होईल किंवा ते तो भाग नंतरचा, आत्ता तयारीला लागा, निवडणूक होण्याची वाट बघू नका जाहीर होण्याची, आत्ता तयारीला लागा, सगळे मतदार काय काय आहेत ते सगळीकडे प्रचाराला सुरुवात करा, आपण स्वबळावर लढणार आहोत, ही घोषणा करण्याची संधी होती. पण ती न करता Uddhav Thackeray काय म्हणाले की वेळ येताच मी निर्णय घेणार. आणि त्यांच्या या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रश्न होता लोकांना आणि लोकांनी ते उत्तरं द्यायची होती. त्यातून मग उद्धव ठाकरेंचं नेतृत्व जे आहे त्याच्यावरचीच शंका उपस्थित होती. आणि हे बरोबर कोणी हेरलेलं आहे तर शरद पवारांनी हेरलं. नाना पटोलेंनाही ते माहिती आहे. आता मध्यंतरीच उद्धव ठाकरे शरद पवारांना भेटायला सिल्वर ओकवर गेले होते. त्याविषयी चर्चा झाली की कशाला भेटायला गेले, काय असणार, तिथे काय नेमकं चर्चा केली आहे माहिती नाही. कदाचित निवडणुकीबद्दल सुद्धा असेल की आपण एकत्र लढायचं का किंवा लढायचं नाही, काय करायचं याची चर्चा झालेली असू शकते. पण उद्धव ठाकरेंनी जे भाषणात म्हणाले की वेळ येताच आम्ही स्वबळाविषयीचा निर्णय जाहीर करू, मी निर्णय घेणार, तुमच्याकडून खात्री मिळाली मला की, असं लोकांना उद्देशून म्हणाले. आणि त्यावर जेव्हा शरद पवारांना विचारण्यात आलं, पत्रकारांना विचारलं, तेव्हा Sharad Pawar काय म्हणाले की मला काय वाटत नाही असं काय ते करतील, स्वबळावर लढतील. म्हणजे शरद पवारांनाही माहिती आहे की उद्धव ठाकरेंमध्ये ती तेवढी क्षमता नाही आहे की ते स्वबळावर लढण्याचा निर्णय असा तडकाफडकी घेऊ शकतील, पटकन घेऊन मोकळे होतील, तेवढी धमक त्यांच्यात नाही हे त्यांना माहिती आहे. म्हणून ते म्हणतायत की ते असं काय करतील असं वाटत नाही. Nana Patole सुद्धा म्हणाले की त्यांची भूमिका आहे, त्यांना स्वबळावर लढायचं ते ते लढू शकतात, पण त्यांनाही कदाचित माहिती असेल की स्वबळावर लढून करणार काय, तेवढे सक्षम खरोखरच उद्धव ठाकरे आहेत का आता. आणि तशी खा स्वतःलाच त्यांना खात्री नाहीये. लोकांनी खात्री देण्याचा तर प्रश्न नंतरचा आहे, पण त्यांना स्वतःच खात्री नाही की आपण स्वबळावर लढू अशी घोषणा आपण केली तर खरोखरच प्रतिसाद मिळेल का त्याला, लोक खरोखरच तयारीला लागतील का, अशी कदाचित त्यांच्याच मनात भीती असावी. आणि म्हणूनच त्यांनी थेट निर्णय घेतलेला नाही. वेळ येताच आपण स्वबळाचा निर्णय घेऊ असं ते म्हणतायत वारंवार, सूड घेणार सूड घेणार असंही म्हणतायत, पण प्रत्यक्षामध्ये ते कसं करणार आहेत याचा कोणतेही जी एक आडाखा असतो तो लोकांसमोर ते मांडत नाहीत, लोकांना कोणता आदेश देत नाहीत. नेमकं हे बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या दिवशीच झालं. ज्या बाळासाहेब ठाकरेंकडे आपण पाहिलं तर बाळासाहेब ठाकरे एक नेतृत्व म्हणून कसे होते, ते काय जनतेला विचारायचे नाहीत किंवा समोरच्या कार्यकर्त्यांना विचारायचे नाहीत, मी हे करू का, किंवा आज माझ्यासोबत कोणीच नाही आहे, माझ्या हातात काहीच नाही आहे, तुम्ही माझ्यासोबत याल का, आपण जिंकायचंय का की हरायचंय, लढायचंय का, ताकद आहे का तुमच्यामध्ये, असं बाळासाहेब ठाकरे कधी विचारत बसले नाहीत. त्यांनी आदेश द्यायचा आणि तो शिवसैनिकांनी झेलायचा आणि त्या पद्धतीने काम करायचं, जे काय असेल ते. कोणाची जाऊन बखोट धरायची, कोणाची कॉलर पकडायची, कोणाला थोबडवायचे, कोणाला मदत करायची, फक्त बाळासाहेब ठाकरेंनी आदेश देण्याची खोटी की शिवसैनिक ते काम करायचे.
पण Uddhav thackeray मात्र जनतेला विचारतायत, हे करू का, हिंदुत्व माझ्यात राहिलंय का? त्यांनी ते एक उदाहरण दिलं त्याच्यामध्ये की एका चिता कॅम्पमधल्या सभेमध्ये ते गेले होते आणि तिथे बहुसंख्य मुस्लिम होते, स्वतः उद्धव ठाकरेच सांगतायत. तेव्हा मी त्यांना विचारलं, माझ्यातलं हिंदुत्व आहे का शिल्लक? तेव्हा मुस्लिमांनी तिकडच्या सांगितलं, हो तुम्ही हिंदुत्ववादी आहात. म्हणजे हे सर्टिफिकेट त्यांना घ्यावं लागलं. मी हिंदुत्ववादी आहे हे मुस्लिमांकडून सर्टिफिकेट घ्यावं लागलं. आणि हे नेमकं मग शरद पवारांनी हेरलेलं आहे. नाना पटोलेंनाही ते माहिती आहे किंवा काँग्रेसला माहिती आहे की Uddhav thackeray स्वबळावर लढण्याचा विचार करत असतील, पण ते तडकाफडकी निर्णय घेऊ शकत नाहीत. तेवढी क्षमता आता त्यांच्यात राहिलेली नाही. आणि हेच जर असतं तर उद्धव ठाकरेंनी तडकाफडकी निर्णय घ्यायचा तो तो त्यावेळेला तो घेतला त्यांनी दोन हजार एकोणीसला. तेव्हा का नाही त्या आमदारांना विचारलं की जायचंय का काँग्रेसबरोबर, राष्ट्रवादीसोबत? तेव्हा त्यांनी विचारलं नाही. आज मात्र ते समोरच्या कार्यकर्त्यांना, जनतेला विचारतायत की मी स्वबळावर लढू का, ताकद आहे का आपल्यामध्ये, जिंकणार आहोत का आपण, माझ्या पाठीशी आहात का तुम्ही? आणि यावरनं दिसून येतं की उद्धव ठाकरेंमध्ये ती क्षमता नाही, हे त्यांच्या सोबत असलेल्याच पक्षांनी ओळखलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.